नमस्ते, आज आपण एकदम सुंदर अशी रानभाजीची रेसिपी बघणार आहोत. बरेच जण याला चाइचा मोहर म्हणतात किंवा मग गाबोळीची भाजी असंही म्हणतात. दिसताना हे तुम्हाला मोहरीसारखे दाणे दिसतात, हे पहा, आणि असे हे वेलाला येतात. तर याला बऱ्याच ठिकाणी शेंडवेलाची भाजी असंही म्हटलं जातं. ही भाजी बरेचदा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये येते. जेव्हा गणपती असतात त्या दरम्यान ही भाजी मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये विकायला येते. अतिशय चविष्ट लागते आणि खूप झटपट तयार होते. तुम्ही बघाल तर ह्याचा असा हा वेलासारखा मोहर असतो आणि यालाही असे बारीक बारीक दाणे असतात. तर आपल्याला ह्या दाण्याचीच भाजी बनवायची आहे. तर हे जे दाणे आहेत तर हे निवडायचे कसे, तर याला हातावर असं चोळून घ्यायचं, म्हणजे मग ते दाणे त्या देठांपासून वेगळे होतात आणि आपल्याला लगेच ते भाजी करण्यासाठी तयार होतात. तर हे सगळे दाणे असे हाताने चोळून घेतले की व्यवस्थित आपल्याला एकसारखे ते सुट्टे करून होतात आणि झटपट होतात. तर हे पहा, ह्या पद्धतीने आपण दाणे वेगळे करून घ्यायचे. आता दाणे वेगळे करून झाल्यानंतर हा जो वेल आहे तो बाजूला काढून टाकायचा. आता याच्यामध्ये बऱ्याचदा पिकलेले दाणेसुद्धा पडलेले असतात किंवा कधी कधी भाजी आणून उशीर झाला असला तर खराब झालेले दाणेही असतात. तर साफ करण्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि अशी चाळण ठेवायची. याला तुम्ही पुरण बारीक करायची चाळणीसुद्धा वापरू शकता. तर ही अशा चाळणीमध्ये हे दाणे पाण्यामध्ये सोडायचे. आता हे इतके हलके असतात की ते पाण्यामध्ये व्यवस्थित तरंगतात. तर हे असे हाताने चोळून व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि जे तरंगणारे दाणे आहेत ते हा अलगद हाताने उचलून बाजूला करायचे. जरासं हलवल्यानंतर थोडं शांत होऊ द्यायचं, म्हणजे मग याच्यातले जे काही देठ आणि काटे असतील बारीक सारीक तर ते असे खाली तळाला बसून जातात आणि वर चांगले दाणे आपल्याला मिळतात. तर हे पहा, या पद्धतीने हा असा याच्यामधला कचरा बाजूला होतो. आता लोखंडाच्या कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून परतायला घालायचे. आता कांदा जास्त घालायचा कारण भाजीला कांद्यानेच चव येते. आता हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं कांद्याच्या अंदाजानुसार मीठ घालायचं, जेणेकरून कमी तेलामध्ये सुद्धा कांदा व्यवस्थित परतला जातो. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. तर फोडणीला आपण दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या, ह्या चेचून घातलेल्या आहेत. लसणाचा कच्चा वास कमी झाला की याच्यामध्ये मी भाजलेल्या खोबऱ्याची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर तयार लसूण खोबऱ्याचं वाटण असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता हे थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये जो तुमचा घरचा मसाला असेल तो घाला. इथे मी माझ्या घरचा एक चमचा मसाला घातलेला आहे किंवा कांदा लसूण मसालाही चालेल. आता अर्धा टीस्पून गोडा मसाला आणि अर्धा टीस्पून किचन किंग मसाला हे दोनच मसाले याच्यामध्ये घातलेले आहेत. आता कांद्याबरोबर हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडा वेळ परतल्यानंतर आपण ज्या जो मोहर साफ करून घेतलेला आहे तो आता याच्यामध्ये मिक्स करायचा. तर मोहर जेव्हा आपण साफ करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असतंच, तर त्या पाण्यामध्येच हे व्यवस्थित आपलं परतून होतं.
तर आता याला व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. अगदी किंचितसं पाणी घालायचं आणि हीच भाजी एकसारखी करून घ्यायची, जेणेकरून सगळे मसाले या भाजीला लागतील. आता आपली भाजी मिक्स करून झाली की आपण याला झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर ही भाजी चवीला अतिशय सुंदर लागते. जसं आपण अंडा भुर्जी खातो त्या पद्धतीचीच ही भाजी होते आणि चवीलाही तशीच लागते. आता या भाजीच्या अंदाजानुसार मीठ घालायचं आणि याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर वाफ द्यायची. इथे मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आता याला वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटांनंतर तुम्ही बघाल तर तुम्हाला ही भाजी अशी दिसेल. ही भाजी खूप पटकन शिजते. या स्टेजला तुम्हाला असं वाटलं की भाजीला थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा गरज आहे तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करू शकता, पण वाफेने सुटलेल्या पाण्यामध्येच ही भाजी शिजून जाते. आता भाजी तयार होते तोपर्यंत मी इथे भाकरी बनवलेली आहे. तुम्ही ही भाजी तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याच्याबरोबरही खाऊ शकता, पोळीबरोबरही खाऊ शकता. तर अशी गरमागरम भाकरी आणि ही भाजी चवीला अप्रतिम लागते. तर आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे आणि भाजी बघाल तर तोपर्यंत भाजीला छान अशी वाफ बसलेली आहे. तर ही पहा आपली भाजी पण अगदी छान तयार झालेली आहे. भाजीला वासही छान येतो. आता ही व्यवस्थित परतून घ्यायची. एकदा शिजले का बघण्यासाठी त्याच्यातले एक दोन दाणे आहेत ते असे हाताने दाबून बघायचे, ते एकदम मऊ होतात, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही अशी ही रानभाजी म्हणजे शेंडवेलाची भाजी खूप सुंदर चवीला लागते. नक्की सीझनमध्ये ट्राय करून बघा. ही आता सर्व करण्यासाठी तयार आहे. तर याच्याबरोबर तुम्ही गरमागरम भाकरी, थोडंसं दही आणि ही मस्त भाजी असं ट्राय करू शकता. आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच इतरांबरोबर शेअर करा, लाईक करा. तुम्ही ही भाजी कशा पद्धतीने बनवता तेही मला कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त असे फ्रेश पालेभाजी खा, सीझनल खा, त्याच्यामुळे तुम्हाला तुमची हेल्थही चांगली राहील. आणि ह्या रानभाज्यांचा जो वारसा आपल्या पिढींकडून आपल्यापर्यंत आलेला आहे तो आपण पुढच्या पिढीला नक्कीच दाखवू शकतो. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.